देवळा शहरात छोट्या व्यावसायिकांना होणाऱ्या अन्यायासाठी गाठले नगरपंचायत. देवळा शहरातून जाणारा शहादा प्रकाशा विंचूर महामार्गाचे काम अंतिम टप्प्यात आले असून देवळा शहरात गुंजाळ नगर ते कॉलेजपर्यंत काम बाकी असून देवळा शहरात सदर महामार्गाच्या कामासाठी मोठे शर्थीचे प्रयत्न करावे लागत असून रस्त्याच्या दोन्ही बाजूस छोटे मोठे व टपरीधारक व्यावसायिक आपला उदरनिर्वाह करत आहेत. गेल्या 30 ते 40 वर्षांपासून आपला उदरनिर्वाह करत आहेत. गेल्या काही वर्षांपूर्वी या व्यावसायिकांवर अतिक्रमणाचा अन्याय झाला होता. नगरपंचायतीच्या प्रतिनिधी यांच्याशी चर्चा करून व मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. सर्व टपरीधारकांना रस्त्याच्या कडेला पुन्हा एकदा व्यवसायासाठी उभारी देण्यात आली. नवीन टपरींच्या आलेल्या खर्च व इतर बाबींमधून सावरत आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवत असताना कोरोनासारख्या लॉकडाऊनचे संकट या व्यवसायांना सामोरे जावे लागले. तेवढ्यात महामार्गाच्या रुंदीकरणाचे संकट छोट्या व्यावसायिकांवर येऊन ठेपले. परत आपल्यावर होणाऱ्या अन्यायासाठी सर्व छोट्या मोठ्या टपरीधारक व्यावसायिकांनी देवळा नगरपंचायत कार्यालय व आपल्या समस्यांचे निवेदन मुख्याधिकारी प्रमोद बोरकर यांच्याकडे मांडले. उपनगराध्यक्ष संजय आहेर यांच्या उपस्थितीत आबासाहेब खैरनार, गणेश निकम, कशला आहे, मनोज कानडे, वाळूज विशाल कासार, संजय गांगुर्डे, बाळासाहेब रवींद्र सोनवणे, कांतीलाल देशमुख व कोठावडे इत्यादी व्यावसायिक उपस्थित होते. या निवेदनाद्वारे असे सांगण्यात आले, जर आमच्यावर परत उपासमारीची वेळ येत असेल तर येणाऱ्या काळात शिवस्मारक येथे आमरण उपोषण करू, असे मुख्याधिकारी यांना निवेदनाद्वारे सादर करण्यात आले. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.